Pahalgam येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अमानुषपणे केलेल्या हल्ल्यास भारतीय सैन्य दलांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवाद्यांची ठिकाणी नेस्तनाबूत करून जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. भारतीय लष्कराच्या शौर्याच्या सन्मानार्थ काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत नागरिकांनी देशभक्तीचे अनोखे दर्शन घडवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय एकात्मता व भारतीय लष्करातील शूर जवानांच्या सन्मानार्थ वणी येथील बुधवारी सकाळी 10 वाजता तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, विविध समाज घटक, संस्था, संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी रॅलीत सहभाग घेत देशप्रेम व एकतेचा संदेश दिला आहे. रॅलीत डीजेवर देशभक्तीपर लावलेली गीते व भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसानच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रॅली देवी मंदिर चौक, शनी मंदिर, महाराणा प्रताप चौक, शिंपी गल्ली, संताजी चौक, पोलीस स्टेशन, बसस्थानक मार्गे काढण्यात येऊन छत्रपती संभाजी महाराज चौकात सांगता करण्यात आली. यावेळी भारतीय लष्कराने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर यांची माहिती देत संताजी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, उपसरपंच विलास कड, प्रवीण बोरा यांनी माहिती देत भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. रॅलीत सहभागी झालेले माजी सैनिक दिलीप चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांचा उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. राष्ट्रगीताने तिरंगा रॅलीची सांगता झाली. रॅलीत उपसरपंच विलास कड, वमकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, भाजपाचे वणीमंडल प्रमुख वसंत कावळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका प्रमुख राजेंद्र उफाडे, आदिवासी बचाव अभियानाचे प्रमुख अशोक बागुल, किरण गांगुर्डे, बाळासाहेब घडवजे, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, अनिल गांगुर्डे, किशोर बोरा, नितीन झोटिंग, श्याम मुरकुटे, कदम बाळासाहेब देशमुख, ज्योती देशमुख, कृष्णा मातेरे, सचिन कड, तुषार शर्मा, नामदेव पैठणे, रितेश पारख आदींसह शेकडो देशप्रेमी सहभागी झाले होते.
नाशिक महानगरपालिकेच्या.